गोवा बनावटीची दारू अवैधपणे महाराष्ट्रात आणून त्याला महाराष्ट्रात सर्वाधिक खपणाऱ्या ब्रँडचे बनावट लेबल लावून विकणारी आंतरजिल्हा टोळी जेरबंद करण्यात आली आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधीक्षक भाग्यश्री जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या अधिकाऱ्यांनी ही कारवाई पार पडली आहे. सोलापूर शहरातील मुस्लिम पाचापेठेतील समीर रशीद अंबिल खिचडे व फकरुद्दीन नगर झोपडपट्टीतील आसिम कासिम बल्लारी यांच्याबद्दल राज्य उत्पादन शुल्क विभागाला गोपनीय माहिती मिळाली होती. त्यांना सापळा रचून पथकाने पकडले. त्यावेळी त्यांच्याकडे विविध विदेशी दारूच्या ब्रँडचे लेबल सापडले. त्यांच्याकडे तपास केल्यानंतर त्या लेबलचे प्रिंट व कटिंग करून देणारा प्रकाश विठ्ठल चन्ना, राहणार शनिवार पेठ, सोलापूर यालाही पथकाने पकडले. त्याची मशीन, लॅमिनेशन पेपर असे साहित्य जप्त केले. अधिक तपास केल्यावर महाराष्ट्रातील मद्याच्या विविध ब्रँडचे हुबेहूब लेबल व त्याची डिझाईन तयार करणारे सोमनाथ बाळासाहेब कदम, सुलतान महबूब पाशा शेख, दोघेही राहणार लातूर यांनाही अटक करण्यात आली. लातूरमध्ये त्यांचाही प्रिंटिंगचा व्यवसाय असल्याचे समोर आले. त्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने अटकेतील संशयितांकडे कसून चौकशी केली. त्यावेळी त्यातील मुख्य सूत्रधार तथा म्होरक्या महेश बाळासाहेब स्वामी, गोविंद लक्ष्मण काळे, दोघेही राहणार केज, जिल्हा बीड यांना बनावट लेबल, गोवा बनावटीचे विदेशी मद्य व वाहनासह पकडण्यात आले. बीड जिल्ह्यातील केज येथील महेश स्वामी व गोविंद काळे हे बनावट दारू विक्रीचे सूत्रधार होते. ते गोवा बनावटीचे मद्य अवैधपणे वाहतूक करून महाराष्ट्रात आणायचे. त्यावर महाराष्ट्र निर्मित ब्रँडचे बनावट लेबल छपाई करून घ्यायचे. ते लेबल लावून त्या बाटल्या अवैधपणे विक्री करत होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an